हरित क्रांती आणि श्वेत क्रांती नंतर सध्याच्या हरतऱ्हेच्या सुबत्तेने ओतप्रोत वाहत असलेला देश आणि स्वातंत्र्यानंतरच्या 50च्या दशकातला देश यात जमीन अस्मानाचा फरक आहे. सर्व तऱ्हेच्या कमतरतेनं कंबरडं मोडलेला तरीही भविष्यातील उबदार स्वप्ने पाहणारा देश! अशा जगात राहणाऱ्या सामान्य लोकांचे एकमेकांशी काय ऋणानुबंध होते? ते जगण्यासाठी काय धडपड करत होते? तरीही एकमेकांसाठी त्यांच्या काय भावना होत्या? हे माहीत करून घेणे आजच्या पिढीला गरजेचं आहे. इंग्रजी वंशाचे अस्सल भारतीय लेखक रस्किन बॉण्ड यांच्या या कादंबरिकेविषयी आज आपण बोलूया. तुमचे मनोगत कमेंटमध्ये जरूर लिहा. नमस्कार, मी Sanjeevani. Delhi is not far he penguin प्रकाशनाने प्रसिद्ध केलेली 128 पानांची वर्णनांनी ठासून भरलेली एक छोटी कादंबरी आहे. उत्तर भारतातील पिपलानगर या छोट्या गावाचे गतिशील रेखाटन यात आहे. लहानसा गाव, तेथील साधे सरळ स्वतःच्या भविष्याबद्दल आशावादी असे निरागस लोक यात येतात. दिल्ली हे त्यांच्या मोहक पण निरागस स्वप्नांचे अंतिम ध्येय आहे. मोठ्या शहरांची स्वप्ने छोटी आणि विचित्र असतात, तर गावातले छोटे जग जीवनातल्या अपूर्णतेने भरलेले या कादंबरीत दाखवले आहे. अरुण एक संघर्षशील लेखक पोटापाण्यासाठी टुकार रहस्यमय कादंबऱ्या लिहितो. त्याच्या प्रकाशकाचा त्याला लकडा आहे की अधिक खप असणारे शालेय गाईड्स, कॉलेजमधली गाईड्स त्यांनी लिहावी, जेणेकरून दोघांनाही भरपूर पैसे कमावता येतील. पण अरुण ते नाकारतो. त्याची तुलना वेश्यावृत्तीशी करतो. पण प्रत्यक्षात आयुष्यात मात्र गावातील एक निष्पाप तरुणी कमला, जिचं लग्न एका म्हाताऱ्याशी झालंय आणि तो तिचा नवरा तिला वेश्या म्हणून वापरतोय, तिच्याशी या अरुणचे भावबंध जुळलेत. अरुण एकटा असला तरी त्याच्या लहानशा 12 बाय 7च्या खोलीत इतर असंख्य प्राणी, कीटक यांच्यासोबत त्याला सतत प्रेरणा आणि सहवास देणारा सूरज हा एक अनाथ गोड मुलगा आहे. दीपचंद न्हावी, पितांबर रिक्षावाला, भंगारवाला अझीज हे देखील कादंबरीत रस ओतणारी पात्रे आहेत. अरुण सकट या सर्वांचे दिल्लीच्या तद्दन ओंगळवाण्या चांदणी चौकात स्थायिक होऊन मोठे बनायचे स्वप्न आहे. दीपचंदचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांचे केस कापण्याचे स्वप्न आहे. पितांबरला गावात सायकल रिक्षा खेचण्याऐवजी दिल्लीला ऑटो रिक्षा चालवायची आहे, तर अझीझला चांदणी चौकातील रद्दीच्या दुकानाचा शेठ होण्यात खुशी आहे. अरुणला एक ब्लॉकबस्टर कादंबरी लिहिण्याचे स्वप्न आहे, जे त्याला स्टारडमपर्यंत पोहोचवेल.
लहानशा गावात जणू काही अडकून पडलेले हे जीव आणि त्यांच्या सुटकेसाठी स्वप्ने सांगणारा लेखक म्हणजेच निवेदक अरुण हा एक संघर्षशील गुप्तहेर कथालेखक आहे. असं सगळं रसायन बॉन्ड यांच्या भट्टीत छान तापतंय. उर्दू भाषेत लेखन करणारा अरुण पिपलानगरमध्ये 12 बाय 7च्या खोलीत सूरजबरोबर राहत असतो. अरुणचे पालक त्याच्या लहानपणीच 1947च्या फाळणीत मारले गेलेले असतात. तेव्हापासून तो एकटाच राहत असतो. त्यावेळी सुरुवातीला तो भीक मागून, नंतर कधी पाकीटमार, कुठे भाजीपाला विक आणि आता सुमार रहस्यकथा लिहून पोटाची खळगी भरत असतो. वर सांगितलेली कमला, हा त्याच्या खोलीतला सूरज आणि अरुण यांचं तिळकूट असतं. तर अरुण आणि सूरज या दोघांनाही कमलाविषयी सुप्त आकर्षण असतं. सूरजला अपस्माराचा आजार आहे आणि त्याला अधूनमधून फिट किंवा त्याचे झटके येत असतात. अरुणला त्याची सतत काळजी वाटत असते. गावातच एक गोविंदास नावाचा शेटजी असतो. तो बँक आणि वैश्यागृह दोन्ही सारख्याच उत्साहाने चालवतो. कमला तेथेच काम करते. गणपत हा एक भिकारी असला तरी तो चांगलाच दादागिरी करणारा असतो. अरुण आणि सूरज एके दिवशी फिरायला जातात आणि अचानक भूकंप होतो. परत येतात तो सर्व सावरलेले असतात. पुढे काही दिवसांनी ते दोघे हिल स्टेशनला जातात. तेथील पर्यटकांच्या विलासी तऱ्हा पाहून दोघेही दंग होतात. आणि मग अर्थातच तेथील निसर्गवर्णने ओघानेच पुस्तकात येतात, ज्यासाठी रस्किन बॉन्ड अतिशय प्रसिद्ध आहेत. निसर्गाविषयीचं त्यांचं प्रेम ह्याही पुस्तकात, ह्या तद्दन यांत्रिक म्हणावा अशा पद्धतीच्या पुस्तकात देखील येतात. हे त्यांचं कौशल्य आहे. अरुण दिल्लीला उर्दू संपादकाच्या नोकरीसाठी मुलाखत देण्यास जातो. चांगले कपडे नसल्याने कमला त्याला शर्ट घेऊन देते. मुलाखतीत तो सांगतो की त्याच्या दिल्ली is not far या पुस्तकाच्या संशोधनासाठी तो दिल्लीला येऊ इच्छितो. नोकरी पक्की होऊन त्याला 300 रुपये पगारही नक्की होतो आणि मग तो दिल्लीला येतो. मग दिल्लीच्या भ्रमंतीत चांदणी चौक ते कॅनॉट प्लेस दरम्यानच्या सर्वच विरोधाभासाने तो चकित होतो. पिपलानगर येथील आपुलकी तर दिल्लीतला परकेपणा, काहीतरी एक निवडावं असं त्याला वाटतं. पिपलानगर येथे सगळे जरी तुम्हाला ओळखतात तरी कुणीच तुमच्यावर प्रेम करत नाही असं अरुण म्हणतो. सूरज दरम्यान मॅट्रिक पास होतो आणि मग ते दोघेही कायमचेच पिपलानगर सोडायचे ठरवतात. त्याआधी अरुण कमलाला भेटून आपल्याबरोबर येण्यासाठी विनवतो.
ती मात्र आपण विवाहित आहोत, कुटुंबाला सोडू शकत नाही, तसेच आपल्या आईवडिलांना आपण कुठल्या तरी एका तरुणाबरोबर पळून गेलो दूषण बनू शकत नाही असे सांगून नकार देते. अर्थात अरुणला केव्हाही आठवण झाल्यास तो तिला भेटायला येऊ शकतो असं ती सुचवते. तसंच अरुणचं तिच्यावर नाही तर सूरजवर खरं प्रेम आहे असंही सांगते. ही एक अशी प्रेम कहाणी आहे ज्यात कोणीच हरत नाही, उलट सर्वांनाच मैत्रीची एक किनार लाभली आहे. बहुधा आता दिग्गज लेखक असलेले रस्किन बॉन्ड यांचीच कहाणी अरुण सांगत असावा, कारण बॉन्ड देखील वयाच्या अवघ्या 17व्या वर्षी एकटेच इंग्लंडचे सुखदायक जीवन सोडून आपल्या जन्मभूमीकडे म्हणजेच भारताकडे परतले होते. सुरुवातीला दर्जेदार भरोशाचे प्रकाशक शोधण्यात त्यांना आलेल्या अडचणींपासून ते त्यांनी एक दिवस भाजीपाल्याचा स्टॉल लावण्याच्या सर्व धडपडी, भिकाऱ्यांच्या अरेरावीला तोंड द्यावे लागणे असे अनेक प्रसंगांना बॉन्ड यांनी तोंड दिलं आहे. बॉन्ड यांची विशेषतः म्हणजे त्यांचे निवेदन नुसतं रटाळ नसतं, त्यात सर्व सामाजिक राजकीय संदर्भ येतात. इसवी सन 1950 ते 60च्या स्वातंत्र्योत्तराचा कालखंड, त्यामुळे नेहरूंचा भारत, त्यातील स्वप्नाळूपणा आणि ध्येयवाद लोकांच्या मनामनात खचाखच भरलेला आहे. तोच आशावाद या पुस्तकात मुख्य नायक अरुण आणि पिपलानगरच्या सर्व पात्रांना, ज्यांच्या जीवनात एकाच प्रकारची महत्त्वाकांक्षा होती, जीवनाची नवी व्याख्या शोधण्यासाठी, त्यांचे भविष्य शोधण्यासाठी ते अस्वस्थ तर आहेतच, पण ते त्यासाठी इतस्ततः आपलं गाव सोडून जाण्यासही उत्सुक आहेत. मात्र काही लोक अंधकारमय नशिबापलीकडे पळून जात त्यांचा जो भविष्यवादी दृष्टिकोन होता तो सिद्ध करण्यात ते यशस्वी तर होतात, परंतु असेही बहुसंख्य अपयशी होतेच की जे अनेकदा प्रयत्नवादावरच नुसती टीका करत गावात बसतात. पण काहीही असलं तरी या सर्व नेहरूंच्या भारतातील कथा होत्या असं बॉन्ड म्हणतात. पुस्तकाचं कथानक, पात्र आणि त्याच्या भाषा यासाठी नाही, तर अशा पुस्तकामुळे वाचकाला आपले साधे सरळ जीवन जगण्याची एक उदात्त प्रेरणा मिळते. दिल्ली is not फार या पुस्तकाचं कथानक म्हणावं तितकं आकर्षक नाही, म्हटलं तर एक ट्रॅजिकच त्याच्यात वळण आहे शेवटी. असं असलं तरी दैनंदिन जीवनातली नेहमी भेटणारी पात्र या छोट्याशा कादंबरिकेची रचना केली आहे आणि तरी याची वीण अतिशय घट्ट आहे. दैनंदिन जीवन आणि सामान्य लहान शहरातील लोकांचा एकमेकांच्या जीवनात डोकावण्याचा भोचकपणा जो आहे ना, तो यात ओतप्रोत भरला आहे. तरीही ही जी अद्वितीय सर्व पात्र आहेत तीच या पुस्तकाला विशेष वाचनीय बनवतात, ही याची गंमत आहे.
पुस्तक लिहिले तेव्हाही आणि आजही. चमकधमक जगात असे साधे जीवन जगणं सोपं नाही. अर्थात रस्किन बॉन्ड यांच्या इतर पुस्तकांप्रमाणे त्यांची लेखनशैली, विशेषतः त्यांच्या पात्राभोवतालच्या निरीक्षणांच्या प्रेमात वाचक पडतो, हे लक्षात इथं घेतलं पाहिजे. इथेही ते आपल्याला डोंगर, जंगल, प्राणी, पक्षी यांनी भरलेल्या निसर्गाच्या जादुई जगात हिल स्टेशनला जाण्याच्या निमित्तानं घेऊन जातात. कमीत कमी शब्दात वाचकाला आपल्या प्रियजनांबरोबर आरामदायक निसर्ग सहलीला घेऊन जाण्याची ताकद त्यांच्या शब्दात आहे, हे ती वर्णनं वाचल्यावर आपल्या सहज लक्षात येतं. या सर्वच कथानकामध्ये एक उत्कंठा ताणून धरण्याची त्यांची लेखन क्षमता अद्वितीय आहे. कदाचित याआधी तुम्ही हिमालय पाहिला असेल नसेल, तरीही तुम्ही त्यांच्या शब्दातून तो अनुभवता. साधे जीवन जगणे, तरीही त्यातल्या त्यात चांगले जीवन शोधणे, प्रेम आणि मैत्री कायम आहे यावर विश्वास ठेवणे, अशी सुंदर मूल्ये ही कथा वाचकाला सांगते. रक्तामासाचे नातेवाईक, वंश, जातीभेद यांच्या पलीकडे जात मानवी नातेसंबंधांच्या गहनतेची छाननी हे पुस्तक करते. बॉन्ड यांना भारतीय जीवनातील असले कंगोरे तर माहिती आहेतच, पण ते ओलांडत त्यातील मज्जा चाखत त्यातील मध ते वाचकांसाठी ओततात. त्यासाठी प्रत्येकाने एकदा तरी हे पुस्तक वाचावे. कादंबरीत अनेक छोट्या छोट्या मनोरंजक तरीही विचित्र कल्पना आहेत. उदाहरणार्थ भिकाऱ्यांची संघटना आणि मग स्थानिक पालिका त्या भिकाऱ्यांवर कर लादू इच्छिते आणि मग त्याचा त्यांच्या संघटनेनं केलेला निषेध, प्रतिकार इत्यादी. असो, आता शेवटाकडे येऊयात. कादंबरीचा शेवट अप्रतिम ओळींनी लेखक करतात. काल मी दुःखी होतो आणि उद्या कदाचित मी पुन्हा दुःखी होईन, पण आज मला कळले की मी आनंदी आहे. मला सर्व भौतिक गोष्टींमध्ये एखाद्या मूर्तिपूजकाप्रमाणे राहून अगदी आनंदी राहून जगायचे आहे आणि मला माहीत आहे की मला कितीही मोठे आयुष्य मिळाले तरी माझे समाधान होणार नाही. अशा सुंदर पॉझिटिव्ह टोनवर ही कादंबरी संपते. परत भेटूयात येत्या शनिवारी. धन्यवाद.